नमस्कार, मी विजय केंकरे. माझं नवीन नाटक येत आहे मास्टर माइंड. त्याची निर्मिती अजय विचारे या निर्मात्यांनी केली आहे. हे नाटक प्रकाश बोर्डवेकरांनी लिहिलं आणि मग त्याची रंगवृत्ती सुरेश जयरामांनी केली. मुळामध्ये ना थ्रिलरच्या संदर्भात, हे अर्थात मास्टर माइंड या नावावरनं लक्षात आलंच असेल, खून कोणी केला अशा प्रकारचे खूप थ्रिलर्स होतात, पण हे तशा प्रकारचं नाही आहे. तर हे तुम्हाला सतत विचार करायला लावणार नाटक. म्हणजे कसं की हे दोघं नाटकात जे आहेत किंवा तिघं, हे खरंच गुन्हेगार आहेत, यांना कोणी अडकवलंय, यांना अडकवलेलं नाही आहे, हे साधे आहेत, हे शातीर आहेत, तर याची उत्तरं तुम्ही शोधत राहणार या नाटकामध्ये. माझ्या मते ही या नाटकाची गंमत आहे. पण तुमच्या तुमच्या डोक्यात तुम्ही ठरवाल मास्टर माइंड कोण आहे, कदाचित बरोबर येईल, कदाचित धक्काही बसेल. तर त्यामुळे या पद्धतीचं नाटक करताना ह्याच्यात लेखक फार महत्वाचा होतो, तसेच तंत्रज्ञ. आणि अर्थात नाटक हे अभिनेत्याचं माध्यम असल्यामुळे अदिती आणि आस्ताद हे दोन फार महत्वाचे अभिनेते याच्यात आहेत. तसंच या नाटकामध्ये नेपथ्याची फार महत्वाची भूमिका आहे, पार्श्वसंगीताची, ही सगळी पात्र होऊनच तुमच्या समोर यायला पाहिजे, प्रकाश योजना. तर त्यामुळे शीतल तळपदे, प्रदीप मुळे, अशोक पत्की वगैरे अशी माणसं आली. त्यानंतर मला असं वाटतं की आपल्याकडे OTT मुळे गेल्या काही वर्षात रहस्यप्रधान नाटकं बघायला प्रेक्षक वाढलाय. म्हणजे कसं होतं, पूर्वी रहस्यप्रधान नाटक एक 3-4 वर्षांनी एखादं यायचं, त्यातली सुद्धा हाताच्या बोटावर मोजण्या इतकी चालायची. तर आता तसं नाहीये. या OTT मुळे किंवा आताच्या काही तिकडच्या वेब सिरीज असतील किंवा सिनेमा असतील, आपल्याला थ्रिलर बघायची एकंदर सवय वाढली. तसं आपल्या कथा लेखनामध्ये मराठीतले सुद्धा, म्हणजे आता मतकरींच्या गूढकथा पुन्हा नव्याने लोक वाचायला लागले. ऋषिकेश गुप्ते सारखी मंडळी थ्रिलर लिहितात. पूर्वी थ्रिलर लिहिणारे लोक तर होतेच. तर या सगळ्याचा एक आपण परिपाक म्हणू, त्या पद्धतीने आता या प्रकारच्या रहस्यप्रधान नाटकाकडे प्रेक्षक मोठ्या प्रमाणात वळायला लागलाय. तर त्यामुळे तो आमच्या नाटकाला येईल आणि मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही हे नाटक मास्टर माइंड बघायला या. मला असं वाटतं की आपण एखादं नाटक करतो आणि ते करत असताना एक विशिष्ट प्रकारचा प्रेक्षक वर्ग येईल असं गृहीत धरतो. तर कधी कधी असं आपण म्हणतो की अरे आता 50शीचेच लोक नाटक बघायला येत आहेत, 50शीचे का 50शीच्या पुढचे. तर खरं म्हणजे तसं नाही आहे. आपला तरुण पिढीशी माझ्या मते संपर्क असला पाहिजे. आणि तुम्ही ललित कला केंद्रामध्ये शिकवायला लागल्यामुळे, अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्समध्ये शिकवायला लागलो, मग मी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाच्या अकॅडमिक काउन्सिलवर आहे. तर त्यामुळे पुढची पिढी विचार कसा करते हे लक्षात आलं. आणि आमचे पंडित सत्यदेव दुबे नेहमी म्हणायचे की अगली जनरेशन के साथ कनेक्ट रखो तो ही नाटक कर पाओगे. त्यानंतर दुसरं मला असं वाटतं बऱ्याच लोकांनी माध्यमांतर केल्यामुळे काही म्हणजे समज मी आहे, संतोष पवार आहे, चंद्रकांत कुलकर्णी आहेत, देवेंद्र पीम किंवा वामन केंद्रे, वामननी सुद्धा सिनेमा केला नाही. तर आता बाकीच्या लोकांनी माध्यमांतर केलं असल्यामुळे आम्ही सगळे, मंगेश कदम आहे, आम्ही सगळे नाटकावरती फोकस करणारे लोक जास्त असल्यामुळे आमची नाटकं वारंवार येताना दिसतात. अर्थात हे करत असताना जबाबदारी सुद्धा वाढते की आपलं नाटक आधीच आणि पुढचं हे सारखं असू नये याची काळजी. कारण मी 5 एक थ्रिलर्स तरी आतापर्यंत केले, आणखीनही करेन. तर हे माझ्या दृष्टीने महत्वाचं. आणि ह्याचा उपयोग मला मास्टर माइंड करताना झाला की ते आधीच्या थ्रिलर्सपेक्षा वेगळं करावं म्हणून याच्यातलं सगळं तंत्र हे फार महत्वाचं ठरलं. आणि हे मी पूर्णपणे लोकशाही पद्धतीने बसवलेलं नाटक आहे. म्हणजे नटांकडून इम्प्रोव्हाइज करून घेत घेत केलं, जी खरं माझी पद्धत नाही. त्यामुळे हे करायला खूप मजा आली. तुम्ही बघायला मोठ्या संख्येने या, जरूर मजा येईल. संकल्पनात्मक पातळीवरती नाटक म्हणजे काय याच्या असंख्य व्याख्या आपल्याला देता येतील, आपल्याकडे आहे. जे समोर होतं ते लेखकाने लिहिलेलं, समाजातलं वगैरे वगैरे हे सगळं होईल. पण मला असं वाटतं माझी माझ्यापुरती नाटकाबद्दलची व्याख्या आणि ही खूप जुनी माझी व्याख्या आहे, ती म्हणजे उत्तम पद्धतीने गंडवणे. तुम्हाला छान पद्धतीने गंडवता आलं पाहिजे. आणि गंडलोय आपण हे जर का प्रेक्षकाला, बघणाऱ्याला कळलं नाही, कारण ते शेवटी करणारे आणि बघणारे याच्यातलं संप्रेषण असतं. आणि जर का बघणाऱ्याच्या लक्षात आलं की हा गंडवतोय तर त्याचं नाटक पण कमी होतं किंवा कधी कधी संपतं असं मला वाटतं. पण गंडून घ्यायला तयार असलेला प्रेक्षक आला आणि तो जर का शेवटपर्यंत गंडला तर तुम्ही केलेलं नाटक यशस्वी झालं असं मला वाटतं. तेव्हा गणणे या शब्दाच्या मागचा अर्थ लक्षात घ्या, तो खूप मोठा आहे. काय होतं सस्पेन्स थ्रिलर मध्ये ना, ज्यांना डेफिनेट हा विलन आहे. म्हणजे आता अमरीश पुरी साहेब जर का सिनेमात काम करत असेल तर आपण गृहीत धरतो ते विलन आहे. पण जर खामोश सिनेमा पाहिला तर आपण कल्पनाही करू शकत नाही की अमोल पालेकर कुणी आहेत. तर ही सॉरी, म्हणजे ज्याने बघितला नसेल त्यांच्यासाठी मी ते सांगून टाकलं. पण तसं अदिती किंवा आस्ताद यांच्यावर छाप नाहीये कुठलीच, त्यामुळे हे मला आवश्यक वाटले. कारण हे गुन्हेगार आहेत का, इनोसंट आहेत का, काय नक्की काय आहे ह्याची गंमत आणि कसरत याच्यासाठी हे दोघं जण नाटकात आहेत.